नाशिकमध्ये सुरू असलेल्या पावसामुळे नाशिकच्या गोदावरी नदीला पूर आलेला आहे. यंदाच्या हंगामातील हे दुसऱ्यांदा नाशिक गोदावरी नदीला पूर आलेला आहे. त्यामुळे गोदावरी नदीचे जे मंदिर आहे ते पाण्याखाली गेलेले आहे. आपण बघू शकतो एक हा संपूर्ण परिसर गोदावरी राम गंग गोदावरी परिसर आहे, रामकुंड परिसर आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात, पूजाविधीला येतात. मात्र आता गोदावरी नदीला कालपासून काल संध्याकाळपासून पूर आलेला आहे आणि त्यामुळेच या संपूर्ण परिसर जो आहे रामकुंड परिसर तो पाण्याखाली गेलेला आहे. या परिसरातील जे छोटे मोठे मंदिर होते ते पाण्याखाली गेलेले आहे. एकूणच तीन दोन तीन दिवसापासून नाशिक शहरात व धरण परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. त्यामुळे गंगापूर धरणातून जवळपास सात हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीमध्ये करण्यात येत आहे. तर आपण आता विक्टोरिया पुलावर आहे. या ठिकाणी हा विसर्ग आणखीन वाढून अकरा हजार क्युसेक इतका विसर्ग आता गोदावरी नदीमध्ये सुरू आहे. त्यामुळं गोदावरी नदीला यंदाच्या हंगामातली दुसऱ्यांदा पूर आलेला आहे. एकूणच गोदावरी नदीला पूर आल्यामुळे गोदावरी नदीला जे धार्मिक विधी होती ते विधीला विधीवर देखील याचा परिणाम झालेला आहे आणि प्रशासनाकडून नागरिकांना गोदाघाट किनारे राहणाऱ्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. एकूणच येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात आणखीन मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येणार येईल असा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. नाशिकमध्ये सुरू असलेल्या पावसामुळे नाशिकच्या गोदावरी नदीला पूर आलेला आहे. यंदाच्या हंगामातील हे दुसऱ्यांदा नाशिक गोदावरी नदीला पूर आलेला आहे. त्यामुळे गोदावरी नदीचे जे मंदिर आहे ते पाण्याखाली गेलेले आहे. आपण बघू शकतो एक हा संपूर्ण परिसर गोदावरी राम गंग गोदावरी परिसर आहे, रामकुंड परिसर आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात, पूजाविधीला येतात. मात्र आता गोदावरी नदीला कालपासून काल संध्याकाळपासून पूर आलेला आहे आणि त्यामुळेच या संपूर्ण परिसर जो आहे रामकुंड परिसर तो पाण्याखाली गेलेला आहे. या परिसरातील जे छोटे मोठे मंदिर होते ते पाण्याखाली गेलेले आहे. एकूणच तीन दोन तीन दिवसापासून नाशिक शहरात व धरण परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. त्यामुळे गंगापूर धरणातून जवळपास सात हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीमध्ये करण्यात येत आहे. तर आपण आता विक्टोरिया पुलावर आहे. या ठिकाणी हा विसर्ग आणखीन वाढून अकरा हजार क्युसेक इतका विसर्ग आता गोदावरी नदीमध्ये सुरू आहे. त्यामुळं गोदावरी नदीला यंदाच्या हंगामातली दुसऱ्यांदा पूर आलेला आहे. एकूणच गोदावरी नदीला पूर आल्यामुळे गोदावरी नदीला जे धार्मिक विधी होती ते विधीला विधीवर देखील याचा परिणाम झालेला आहे आणि प्रशासनाकडून नागरिकांना गोदाघाट किनारे राहणाऱ्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. एकूणच येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात आणखीन मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येणार येईल असा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.